जीवघेण्या अवस्थेत असणाऱ्या कन्ना चौकातील उघड्यावरील डीपी बंदिस्त करण्याची होते मागणी. पूर्व भागातील कन्ना चौक नेहमीच नागरिकांच्या गर्दीने गजबजलेला असतो, कारण या परिसरात मुख्य बाजारपेठ आहे. अशा पार्श्वभूमीवर या चौकातील कन्ना यांच्या पुतळ्यानजीक रस्त्यावर असलेल्या उघड्या डीपीकडे लक्ष जाऊनही सर्वजण डोळेझाक करतायत. सदरची डीपीची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. डीपीतील विजेची वायरिंग लोंबकळत पडल्यानं ती धोकादायक बनले. चौकातील शाळा, महाविद्यालय, बाजारपेठेमुळे नागरिक, विद्यार्थी ये जा करतात. परिसरातून मोकाट जनावरही वावरतात. येथेच विविध राजकीय पक्षांच्या सभाही होतात. लोकांच्या गर्दीमुळे एखाद्याचा उघड्या डीपीशी संपर्क येऊन विजेचा धक्का लागल्यास जबाबदार कोण? कोणाचा तरी बळी गेल्यास पालिका प्रशासन किंवा वीज मंडळात जाग येणार का, असा सवाल नागरिकातून केला जातोय. कन्ना चौकातील उघड्या डीपीमुळे एखादी दुर्घटना घडण्यापूर्वीच खबरदारीची उपाययोजना करावी, अशी अपेक्षा समाजसेवक नागनाथ सलगर यांनी व्यक्त केले.
मी नागनाथ सरगर, सोलापूरचा स्थानिक रहिवासी असून कन्ना चौकातील कन्ना पुतळ्याच्या बाजूला एक MSEBचं डिस्ट्रीब्युशन बॉक्स आहे इलेक्ट्रिकचं, तर ते जवळजवळ 4-5 महिन्यापासून ते खुलंच आहे. त्यामुळं अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. लहान मुलं असो किंवा जनावरं असो किंवा एखाद्या वेळी कोर्नरला कोणी टर्न मारताना त्यावर पडलं तर जीव जाण्याच्या अगोदर महापालिकेने याचा बंदोबस्त करावा, अशी अपेक्षा मी महापालिकेकडनं व्यक्त करतो.
आता मागणी काय तुमची नेमकी?
मागणी म्हणजे एकतर ते उंचावर घ्या किंवा त्याचं बॉक्स बनवा किंवा ते जर बंद अशा अवस्थेत असेल तर हे कायमस्वरूपी ते बंद करून टाका, एवढीच माझी अपेक्षा आहे. जीव गेल्यावर आपण धावपळ करण्यापेक्षा हे अगोदर केले सर्वोत्तम असं मला वाटतं.
सदर उघड्या डीपीवर बंदोबस्त त्वरित होण्याची गरज आता निर्माण झाली आहे. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.